Kamal kitchen and DIYमध्ये सर्व खवय्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण आषाढ तळूयात, गुळाच्या खुसखुशीत कापण्या बनवूयात. ह्या कापण्या खुसखुशीत लागतातच. तर आपण आधी रेसिपी चालू करण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी. ही कापणी अगदी बिस्किटासारखी होते, एकदम छान तळून घेतलेली आहे मी ब्राऊन कलर येईपर्यंत. मी तुम्हाला लागणाऱ्या सामानाची यादीसुद्धा सांगणारच आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. आता मी येथे 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, अर्धी वाटी बेसन पीठ घेतलं आहे, 3 ते 4 इलायची, बडीशेप आणि सुंठ घेतली आहे 1-1.5 इंच. हे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे फ्लेवरसाठी. आता आपण एक मोठं पातेलं घेऊ. त्या एका मोठ्या पातेल्यामध्ये आपल्याला हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, तुम्ही चाळता किंवा न चाळतासुद्धा घेऊ शकता. यामध्येच अर्धी वाटी आपल्याला बेसन घालून घ्यायचं आहे. गव्हाचं पिठाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता यामध्येच अर्धा चमचा मी मीठ घालून घेतलेलं आहे. हे सर्व आता आपण मिक्स करून घ्यायचं आहे. बेसनामुळे कापण्या अगदी खुसखुशीत होतात. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ मिक्स करून झालं की यामध्ये आपल्याला मोहन घालायचं आहे. हे सर्व आधीच करून घ्यायचं आहे. मी अर्धी वाटी तूप घेतलं. मोहन घालून हे पीठ 10 मिनिटंसाठी तसंच ठेवायचं आहे. तेलामुळे पदार्थ कुरकुरीत किंवा कडक होतो, पण तेच जर तुम्ही तूप वापरलं तर पदार्थ अगदी खुसखुशीत होतो, बिस्किटासारखा. आज आपण खुसखुशीत कापण्या बनवतो म्हणून मी तुपाचा वापर करते. पोह्याच्या चमच्यानुसार म्हणाल तर 3 ते 4 चमचे तूप घ्यायचा. वाटीच्या अंदाजानुसार अर्धी वाटी भरून मी तूप येथे घेतलेलं आहे. हे तूप आपल्याला खूप गरम किंवा कडकडीत गरम करायचं नाही. तूप घट्ट आहे, फक्त वितळून घ्यायचं आहे. बऱ्यापैकी गरम केलं आहे. हेच आपल्याला मोहन म्हणून घालायचं आहे. खूप धूर येईपर्यंत कडकडीत गरम करायचं नाही. आता हे मोहन सुरुवातीला आपल्याला चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे, कारण तूप गरम आहे, हाताला चटका लागू शकतो आणि हाताने व्यवस्थित आपल्याला हे परत पीठ लावून घ्यायचं आहे. सुरुवातीला पांढरं शुभ्र दिसणारं पीठ आता थोडंसं वेगळ्या रंगावर आलं आहे.
चमच्याने मिक्स करून झाला. तूप गरम असल्यामुळे आपण चमच्याने सुद्धा मिक्स करतो. आता चमच्याने मिक्स करून झाला की आता आपल्याला हाताने हे पीठ व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. हे तूप व्यवस्थित एक संघ सगळ्या पिठाला लावून घ्यायचं आहे. आपलं पीठ एक संघ झालं आहे, तुम्ही बघू शकता. थोडंसं याचा रंगसुद्धा बदललेला आहे. आता हे पीठ आपल्याला असंच ठेवायचं आहे. यावर तुम्ही झाकण ठेवू शकता. आता आपल्याला हे हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे पीठ आपल्याला तोपर्यंत मिक्स करायचं आहे जोपर्यंत याचा मुटका होत नाही किंवा मूठ बांधली जात नाही. आता मूठ बांधली जाते. आता हे साईडला ठेवायचं. ज्या वाटीने पीठ घेतलं होतं त्याच वाटीने एक वाटी गूळ घ्यायचा आहे. चिक्कीचा किंवा खूप कडक जो गूळ असतो तो सुद्धा आपल्याला घ्यायचा नाही. जो गूळ पटकन चिरला जातो तो गूळ आपल्याला घ्यायचा आहे. यामध्ये मी एक वाटी भरून थोडंसं कोमट पाणी घातलं आहे. पाण्यामध्ये व्यवस्थित गूळ भिजला जाईल. आता हा आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि थोड्या वेळ साईडला ठेवून द्यायचा आहे. कापण्यांना खमंगपणा येण्यासाठी छान असा मसाला तयार करून घेतला आहे. तो आता मसाला आपण यामध्ये घालून घ्यायचा आहे. हे सर्व मी मिक्सरला बारून करून घेतलेलं आहे. खूप बारीक पावडर होत नाही याची आपण, कारण हे भाजून घेतलेलं नाही. सुंठ तशी पण पावडर होत नाही. यामध्ये धागे धागे हे येतातच, म्हणूनच गाळून पिठामध्ये घालायचं आहे. वेगळं असं ठेवायचं नाही, लगेचच पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. पाणी कोमट होतं त्यामुळे गूळ विरघळला गेला आहे. हाताने सुद्धा आपण हा चुरून घ्यायचा आहे. आता मी चमच्याने मिक्स करते आहे, पण चमच्याने ते लगेच मिक्स होत नाही. थोडंसं आपण गरम पाणी घातलं होतं त्यामुळे तो मऊ झाला आहे. त्यासाठी आपण आता हा हाताने मिक्स करून घेऊया. कापण्यासाठी गूळ याच पद्धतीने मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही गॅसवरती चढून घ्याल तर गूळ थोडासा शिजला जातो, त्यामुळे कापण्या कडक होण्याची शक्यता असते. यामुळे कोणत्याही प्रकारची कापणी करा, याच पद्धतीने गूळ आपल्याला घ्यायचा आहे. आता गुळामध्ये हलकेसे खडे आहेत, त्यामुळे आपण हे गाळून पिठामध्ये घालायचं आहे. मी सगळेच गुळाचं पाणी एका वेळेस टाकत नाही, थोडंसं पाणी शिल्लक ठेवलं आहे. लागेल तसं यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला अर्ध्यापेक्षा जास्त गुळाचं पाणी टाकून घेतलं आहे आणि आता पीठ मळून घेऊया. थोडंसं पीठ घट्ट वाटते.
जसं पाणी आपल्याला लागेल गुळाचं तसं आपण यात घालूयात. थोडं थोडंच पाणी घालायचं आहे, म्हणजे एकदम सैलसर पीठ होणार नाही. आपल्याला हे पाणी गाळूनच घालायचं आहे, कारण की त्यामध्ये गुळाचे खडे आहेत किंवा थोडा गुळामध्ये कचरा पण असतो. आता आणखी थोडंसं पाणी यामध्ये आपण घालून घेऊयात, कारण की हे मला घट्टसर वाटते. मी अगदी 2-3 चमचेच पाणी यातमध्ये घातलेलं आहे. जसं लागेल तसं आपल्याला पाणी यूज करायचं आहे. आधीच यामध्ये जास्त पाणी घालून ठेवू नका, नाहीतर नंतर आपल्याला पीठ वाढवावं लागेल कापण्यासाठी. पीठ खूप पातळ मळलं जात नाही किंवा खूप घट्टही मळलं जात नाही, मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये मळायचं आहे. पुरी साठी कणिक मळली जाते त्याप्रमाणे. यावरती झाकणी ठेवायची नाही, तर एखादा रुमाल तुम्ही ठेवू शकता. साधारण मी हे पीठ 5 ते 10 मिनिटांसाठी साईडला ठेवलं होतं. आता मी यावरती थोडंसं तेल घालून घेते आणि परत एकदा मळून घेते. याचे एकसारखे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत, म्हणजे हे पटकन लाटता येतात. आता मी एक साईडला कापण्या तयार करून घेणार आहे आणि तळूनसुद्धा घेणार आहे. आता याचे एकसारखे गोळे झाले की आपल्याला परत लाटून घ्यायचं आहे. एका वेळेसच बनवून ठेवणार नाही, एकदम सर्व कापण्या बनवून ठेवल्या आणि नंतर तळून घेतल्या तरीही चालतं. फार तर अर्धा किलो पिठाच्या कापण्या अशा पद्धतीने आपण करू शकता, पण जास्त जर असतील तर 2 बॅचमध्ये तुम्हाला करून घ्यायच्या आहेत. पोळीपेक्षा थोडं आपल्याला जाड लाटायचं आहे. पीठ घट्ट होतं त्यामुळे आपल्याला याला पीठ लावायचं किंवा तेल लावायची गरज पडत नाही. पोळपाटाला हे चिकटत नाही. तर बघा, साधारण इतपत आपण हे जाड लाटायचं आहे. मोठ्या आकारात आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. सगळ्या साईडने एकसारखं लाटून घ्यायचं आहे, म्हणजे मध्ये कुठं इथं जाड किंवा पातळ राहणार नाही. साधारण इतपत जाड आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. आता आपण सुरीच्या साहाय्याने कापण्या कट करू. आपल्याला आपल्या आवडीप्रमाणे कट करून घ्यायचे आहेत. किती छोट्या हव्यात, किती मोठ्या हव्यात त्यानुसार कट करून घ्यायच्या आहेत. कापण्यांना छान आकार द्यायचा आहे. आपण समोसाच्या आकारात कट करून घेऊयात कापण्या. व्यवस्थित पकडून आपल्याला हे कट करून घ्यायचे आहेत.
आता ह्या सगळ्या एकसारख्या होत नाहीत कट, त्यामुळे आपल्याला साईडच्या ज्या कापण्या आहेत त्या आपण काढून घ्यायच्या आहेत. कट करताना आपल्या आवडीप्रमाणे कट करू शकतो. किती छोट्या हव्यात, किती मोठ्या हव्यात त्यानुसार कट करून घ्यायच्या आहेत. कापण्यांना छान आकार दिला आहे. ज्या साईडला कापण्या आहेत त्या काढून टाकायच्या आहेत. ज्या मधल्या कापण्या आहेत त्या आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. मी तुम्हाला एक कापणी जवळून दाखवली आहे, किती तिची साईज किती आहे. तुम्ही मोठ्या किंवा छोट्या अशा पण कापू शकता. आता मी साईडच्या सगळ्या कापण्या काढून घेते आणि ज्या मधल्या कापण्या आहेत त्या एका प्लेटमध्ये काढून घेते. आता एक कापणी तुम्हाला जवळून दाखवते परत, ती किती जाड आहे ते. ज्या मधल्या कापण्या आहेत त्या एका प्लेटमध्ये आपण काढून घ्यायच्या आहेत. अगदी परफेक्ट अशा कापण्या तयार झाली आहे. आता लगेच आपण तळून घेऊ कापणी. तळण्यासाठी आपल्याला मध्यम ते गरम असायला हवं तेल. मी या तेलामध्ये एक एक करून कापणी टाकली आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती मध्यम ती हायच्या मध्ये ठेवायची आहे. मग तुम्ही एक एक करून कापणी तळायला टाकू शकता आणि तुम्ही बघालच कापण्या आता बघू खूप तळाला जाऊन बसलेल्या आहेत. जशी जशी तळली जाते तशी तशी ती वरती यायला सुरुवात होते. आता कापण्या तेलावरती तरंगत आहेत. उलट पलट करत तुम्ही छान ह्या कापण्या तळून घ्यायच्या आहेत. कापण्या कधी हाय फ्लेमवर तळायच्या नाहीत किंवा एकदम लो फ्लेमवरती सुद्धा तळायच्या नाहीत. अधूनमधून उलट पलट कापण्या तळायच्या, तर मग दोन्ही साईडनी सगळ्या व्यवस्थित असा रंग येतो कापण्यांना. कापण्यांना छान रंग येत आहे. या आपल्याला अजून थोडंसं ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. आता कापण्यांना छान रंग आलेला आहे. आपल्याला याच रंगावरती कापण्या काढून घ्यायच्या आहेत, कारण काढल्यानंतर सुद्धा त्याचा रंग बदलतो. येथे तुम्ही बघू शकता छान अशा कापण्या तयार झाल्या आहेत, एकसारख्या सुद्धा आलेल्या आहेत. आता याच पद्धतीने सर्व कापण्या तळून घ्यायच्या आहेत. खमंग खुसखुशीत अशा कापण्या तयार झाल्या आहेत. ह्या कापण्या थंड झाल्या की हवाबंद डब्यामध्ये ठेवल्या की अगदी 15 ते 20 दिवस छान राहतात. आषाढ तळणीसाठी तुम्ही बनवू शकता, मुलांना खाऊ म्हणून सुद्धा देऊ शकता. आपल्या कापण्या तयार आहेत. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रपरिवारामध्ये शेअर करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत. Thanks for watching.